नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चिरनेरमधून जाणाऱ्या हायस्पीड राष्ट्रीय महामार्गाला केंद्र सरकारची मंजुरी. 6 लेनच्या बांधकामासाठी 4500 कोटींचा निधी मंजूर. गोव्याला जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्ग हा एकमेव पर्याय आहे. मात्र लवकरच गोव्यासाठी आणखीन एक मार्ग आकार घेत आहे. केंद्र सरकारने या मार्गासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी होणार आहे. सदरचा हायस्पीड राष्ट्रीय महामार्ग हा उरण तालुक्यातील चिरनेर या ऐतिहासिक प्रसिद्ध गावातून जाणार असून मुंबई, कोकण आणि पुणे येथील नागरिकांचा प्रवास देखील सुलभ होणार आहे. JNPA बंदर पागोटे ते चौक 29.219 किलोमीटरपर्यंत 6 लेनच्या बांधकामासाठी केंद्र सरकारने 4500.62 कोटींचा निधी मंजूर केला आहे. JNPA बंदर, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि अटल सेतू या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे उरण तालुक्यातील चिरनेरसह इतर परिसरातील अनेक गावांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यात गोवा, पुणे या महत्त्वाच्या ठिकाणांवरील ये जा करणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी मोडीत काढण्यासाठी तसेच नागरिकांचा प्रवास सुकर होण्यासाठी JNPAला जोडणाऱ्या 6 पदरी रस्त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या मार्गाची लांबी 29 किलोमीटर असणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून 4500.62 कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई पुणे महामार्ग आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीतून प्रवाशांची सुटका होणार आहे. सध्या JNPAवर पोहोचण्यासाठी ट्रॅफिकमुळे 2 ते 3 तास लागतात. JNPAला जोडला जाणाऱ्या या मार्गाची सुरुवात पागोटे या गावापासून होणार आहे. हा महामार्ग अनेक महत्त्वपूर्ण महामार्गांना जोडणार आहे. त्यापैकी उरण चिरनेर हायवे, गोवा हायवे आणि पुणे एक्सप्रेसवे यांना जोडण्यात येणार आहे. भविष्यात हा मार्ग अलिबाग विरार multimodal corridor, Murbad Junnar highway, Samruddhi expressway आणि नाशिक हायवेला जोडण्यात येईल. बडोदरा मुंबई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेला देखील जोडण्यात येईल. या महामार्गामुळे JNPA Goa, Pune आणि मुंबईतील प्रवासाचा वेळ वाचणार आहे. हा नवीन महामार्ग अटल सेतूच्या शिवडीच्या टोकापासून ते कोस्टल रोड आणि वरळीच्या सी लिंकला जोडण्यात येईल. भविष्यात अलिबाग विरार मल्टीमोडल कॉरिडॉर, मुरबाड जुन्नर महामार्ग, समृद्धी एक्सप्रेसवे आणि पडघाजवळील नाशिक महामार्गाशी मोरबे, कर्जत, शेलू, वाघाणी आणि बदलापूर मार्गे जोडला जाईल. नवीन महामार्गावर 10,000हून अधिक वाहने, ज्यात मल्टी एक्सेल कंटेनर ट्रक देखील धावू शकणार आहेत. सदरचा राष्ट्रीय महामार्ग होण्यासाठी उरणचे आमदार महेश बालदी यांनी सातत्याने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली होती. एकंदरीत आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नांनी यश आल्याने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महेश बालदी मित्रमंडळाच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहेत.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भुईर, चिरनेर, उरण.
डेव्हलपमेंट करायचं. ओके. इतका मोठा रोड गेला, किती मोठा आहे तो, किती लांब बघ, चल.